होळीचा सण प्रामुख्याने प्रल्हाद आणि होलिकेच्या पौराणिक कथेशी संबंधित आहे. हिरण्यकशिपू नावाचा एक बलाढ्य असुरराज होता. तो विष्णूचा कट्टर विरोधक होता आणि स्वतःला ईश्वर समजत असे. त्याचा मुलगा प्रल्हाद मात्र श्री विष्णूचा परमभक्त होता. हिरण्यकशिपूला आपल्या मुलाची विष्णुभक्ती सहन होत नव्हती, म्हणून त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळी विष्णू कृपेने प्रल्हाद वाचला. शेवटी हिरण्यकशिपूने आपल्या बहिणी होलिका हिच्या मदतीने प्रल्हादाला मारण्याचा कट रचला. होलिकेला ब्रह्मदेवाने एक वरदान दिले होते की तिला अग्नी जाळू शकत नाही. ती प्रल्हादाला गोदेत घेऊन अग्निकुंडात बसली. परंतु विष्णू कृपेने होलिकेचे वरदान निष्फळ ठरले. ती जळून भस्म झाली, पण प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे सत्य आणि भक्तीचा विजय, अहंकार आणि अधर्माचा नाश हे या घटनेतून सिद्ध झाले. या घटनेच्या स्मरणार्थ होलिका दहन, होळी पेटवणे हा सण साजरा केला जातो, जो चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे.